Ladki Bahin Yojana मधील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हो, आता आपल्याकडे एका महिलेने त्यांच्या जमा झालेला स्क्रीनशॉट आपल्यापर्यंत शेअर केलेला आहे, तो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, कारण आपण असेल लाडकी बहीण योजनेचे व नवनवीन योजनेचे व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग जरा वेळ न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींनो, महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दोन तीन दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद बोलताना सांगितले होते की सव्वीस जानेवारी अखेरपर्यंत सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आम्ही दीड हजार रुपयेप्रमाणे पैसे जमा करू. हो, आता हा जे शब्द आहे त्यांनी एकदम पाळ पाळला आहे. त्यां आता सध्या काही ठिकाणी लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये मिळाले सुद्धा आहेत. आता काही ठिकाणी मिळाले आहेत, काही ठिकाणी मिळाले नाही. तर काहींना जे राहिलेले आहेत त्यांना लवकरच एक दोन दिवसामध्ये सर्वांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपयेप्रमाणे पैसे जमा होतील. आता मी तुम्हाला एक स्क्रीनशॉट दाखवतो, तुम्ही तो स्क्रीनशॉट पाहू शकता. हे पाहू शकता तुम्ही, हा स्क्रीनशॉट आहे. या महिलेला आज म्हणजे वीस एक दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या बँक खात्यामध्ये सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी दीड हजार रुपये जमा झालेले आहे. तुम्ही याला एक स्क्रीनशॉट पाहू शकता, त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आता तुम्ही म्हणत असताल आमच्या बँक खात्यामध्ये पैसे कधी जमा होतील, तर तुम्ही काळजी करू नका. तुमच्या बँक खात्यामध्ये सुद्धा येत्या दो एक दोन तीन दिवसामध्ये सर्वांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता तसेच महिला व बालविकास कल्याणमध्ये आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलंच आहे की सर्व महिलांना सव्वीस जानेवारी अखेरपर्यंत त्यांच्या बँक खात्यामध्ये आम्ही पैसे जमा करणार आहोत. तुम्हाला दीड हजार रुपयेप्रमाणे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील, याची तुम्ही काळजी करू नका. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलवरती नवीन आला असेल चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.